मॅडम आहेत, सगळं काम ती माझ्याकडून गोड गोड बोलून करून घेते, नाही ऐकलं तर आरडून ओरडून सगळं काम करून घेते. त्यामुळे
याच्यामध्ये माझं ब्युटी
ब्युटी ब्युटी प्रोडक्ट्स काय तुझ्याकडे beauty products?
माझं.
Hi everyone, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. उद्या गावी जायचं आहे म्हणून मी आजच हेअर वॉश करून घेतला आहे, जेणेकरून उद्याच्या दिवशी सकाळी सकाळी घाई गडबड अजिबात व्हायला नको. आणि मस्त असं दिवसाची सुरुवात झाली आहे. खूप काही कामं करून घ्यायचे, हळूहळू तुमच्यासोबत सगळे शेअर करतेच मी. खूप धावपळ भरून असा आजचा दिवस असणार आहे माझ्यासाठी. पॅकिंग म्हणा, घराच्या आवरावर म्हणा, सगळं काही करून घ्यायचं आहे. पण चला, बाल्कनीत आली आहे तर तुम्हाला एक दोन तरी फ्लावर दाखवणं बनतंच. आणि काही दिवसानंतर ना, म्हणजे ह्या गुलाबाला छान आता ज्या कड्या येत होत्या त्यातलं एक फुल असं उमललेलं आहे. उद्यापासून काही आपल्याला बघायला मिळणार नाही, म्हणून मी तुम्हाला एवढं एक फुल दाखवते. आणि अननेसेसरी गरज नसताना मला हे काम जे आहे ना ते करावं लागतंय. गेल्या मागच्या वीकमध्ये म्हणजे विकेंडला गहू दळून आणले होते. तर आम्ही आणताना आता म्हणजे असं वेगवेगळे आणतो ना आपण, पाच किलो सहा किलो, तसे त्यातले थोडेच दळून आणले होते. काही एक्स्ट्राची जी अशी पिशवी होती तशी तशी ठेवली होती. जेव्हा ते गहू मी दळून आणलेत ना तेव्हा त्याच्यामध्ये दोन चार किडे निघाले. मग पियाच्या पप्पांचं असं म्हणणं आहे की आपण आता आठ दिवस घराच्या बाहेर जातोय तर यामधले किडे जे आहेत ते वाढून जातील, तर तुला कितीही घाई गडबड असू दे पण तू हे गहू आधी गाळून घे, जेणेकरून एक्स्ट्राचे जे काही दोन चार किडे यामध्ये पडले आहेत ते सगळे गाळून निघून जातील आणि आपण आठ दिवस आल्यानंतर ते किड्यांचं प्रमाण वाढणार नाही. मला इच्छा तर नव्हती, पण वेडं वाकडं तोंड करत जे आहे ते मी त्यांचं ऐकून त्यांना टोमणे मारत जे आहे ते कामाला इथे सुरुवात केली. म्हटलं चला, कारण आपल्याला माहीत असतं काही सिच्युएशनमध्ये की आपल्या घरची माणसं आहेत ते काही शांत बसणार नाही त्यांचं मनासारखं झाल्याशिवाय. अशा किती गोष्टी असतात ज्या फेकल्या जातात, काय होतं, पण नाही, त्यांना हे करूनच घ्यायचं होतं माझ्याकडून. म्हटलं चला मग आता व्हिडिओतही दाखवूया की असाही स्ट्रगल असतो सगळा. चला, आजचा जो क्विक असा अजेंडा आहे की आज मला काय काय करून घ्यायचं आहे मी ते तुमच्यासोबत शेअर करते. गरज नसताना मला ते गहू गाळावे लागले आणि त्याच्यातच म्हणजे दहा ते पंधरा मिनटं जे आहे ते तसेच गेले. आता मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मी नेहमी जे आहे ते गावाला जाण्याआधी म्हणजे माहेरी जायचं आहे आणि सासरी जायचं आहे, तर माझं एक असतं की तेव्हा जे आहे ना वॅक्स करून घ्या, कारण मग ते एक चांगलं व्हॅलिड रिझन आहे माझ्याकडे की वॅक्स होऊन जातं माझं. तसं मी काही दिवसापूर्वी जसं मशीन घेतलं ना तुमच्यासोबत शेअर केलं होतं, पण तरीही थोडे थोडे जे आहेत ते केस वाढले आहेत माझे. म्हटलं चला करून घेऊया आणि आता काही परत परत असं उठायचं टेन्शन नाही आहे, त्यामुळे क्विक जे आहे ते बटन दाबलं की ते गरम होईल आणि एका जागेवर बसून मी जिथे मला एक तास लागत होता तिथे मी अगदी अर्धा ते पाऊण तासात जे आहे ते वॅक्स करून मोकळी होऊन जाईल. आणि दुसरं काम असं करायचं आहे की बॅग्स पॅक करायचे आहे, थोडा थोडा सामान जो आहे तो काढून आता बेडवर पसारा करायला सुरुवात करणार आहे. तसं तर लास्ट मोमेंटपर्यंत कुणाचीही जी आहे ती आपली पॅकिंग होत नाही, पण तरीही आपली जी सुरुवात असते ना ती झालेली असते. सो आज म्हटलं मी पियाचे काही कपडे ना म्हणजे रात्रीच थोडे काढून ठेवून दिले होते साईडला, की जेणेकरून बॅग काढून फक्त त्यामध्ये ठेवायचं राहील. आणि आठ दिवस जायचं आहे म्हटल्यावर थोडे जास्तीचे कपडे लागतील आणि यूज पण झाले पाहिजे. बरेच कपडे आपण असेही जमा करून ठेवतो, म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपण कुठे गेलो ना की मग आपण तेव्हा याला जे आहे ते वापरायला काढू किंवा तिथे जाऊन घालूयात, आणि तेच जर आपण नेले नाही तर मग काय फायदा. आणि बरेच कपडे आपण असेही नेतो की जे आपण घेऊन तर जातो पण अगदी एकही जा घालत नाही तिथे, तसेच बॅगमध्ये रिटर्न येतात. आणि हे जेव्हापासून आमची गाडी झाली ना हे तेव्हा झालंय. गाडीवरून एक गोष्ट अजून मला आठवली की मी ना ते दिवस खूप जास्त मिस करते. म्हणजे जेव्हा आमची कार नव्हती ना तेव्हा मी मस्त ट्रॅव्हलने इकडून जायची आणि जास्त दिवस राहायची तिकडे मम्मीकडे गेल्यावर. जवळजवळ जर मी आता समजा की संडेला रात्री जर निघाली ना तर पुढच्या मी शुक्रवारी किंवा मग शनिवारच्या रात्री तिकडून यायची, पूर्ण एक वीक मी तिथे राहायची. पण जेव्हापासून गाडी झाली ना आम्ही सगळेजण सोबत जातो. मला माहेरीही मग दोन दिवस थांबावं लागतं आणि दोन दिवस जे आहे ते सासरी, असं सगळं होतं. आणि तिथे राहून म्हणजे मनच नाही भरत की आपण दोन चार दिवस राहिलो असं वाटतच नाही. तर आई म्हणजे म्हणजे मला तसं आता असं वाटते की तसं पाहिजे होतं की मी माझी माझी गेली असती पियाला घेऊन आणि आठ एक दिवस राहिली असती मस्त. पण ठीक आहे, आता गाडी आहे. एक गोष्ट फायद्याची झाली आहे की पहिले कसं व्हायचं ना की म्हणजे असं जेव्हा पियाची स्कूल नव्हती तेव्हा तर मी कधीही म्हणजे जाऊ शकत होती की जायचं आणि मस्त आठ दिवस राहायचं. पण जेव्हापासून पियाची स्कूल चालू झाली होती आम्ही मुंबईलाही होतो, पण तेव्हा काय व्हायचं ना की सहा महिन्यातून जायचं आणि मग आठ दिवस राहायचं. पण आता तसं नाही, तीन चार महिन्याच्या गॅपमधून आम्ही जात असतो, काही ना काही कारण आहे. तर बऱ्याच वेळा आपल्याला एकट्याला जायचं आहे तर आपण कॅन्सल करतो. पण आता असं आहे की गाडी आहे तर मग आपण जे आहे ते लगेच डिसिजन घेतो, दोन दिवसात परत काही यायचं असेल ना तर तो एक फायदा आहे. पण तरी आपण मागच्या आपल्या त्या गोष्टी ज्या आहेत ते मिस करतो की अरे आपण आठ आठ दिवस जसं राहत होतो तसं राहायला मिळतच नाही. आणि शेवटी पियाची स्कूल पण आहे, जेवढे व्हॅकेशन असतात तेवढ्या सुट्ट्या असतात, त्यामुळे मुलांच्या स्कूलमुळेही बऱ्याच गोष्टी आपल्याला कॅन्सल कराव्या लागतात. सो चला, बरेचसे कामं आहेत, मी तुम्हाला ओरली थोडे सांगितलेले आहेत आणि बाकीचे आहेत ते आजच्या पूर्ण धावपळीमधून मला कंप्लीट करायचे. आणि नेहमीसारखी आज सायंकाळपर्यंत माझ्या प्लांटची जी सेटिंग आहे ती पण मला करून घ्यायची आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चला मग कामांना सुरुवात करूया. माहीत नाही दोन दिवसापासून तर छान ऊन पडत होतं, म्हणजे काल तर आम्ही पाचवर फॅन केला होता बऱ्याच दिवसानंतर असं गरम व्हायला सुरुवात झाली होती. आणि आता जो आहे बारीक बारीक पाऊस सुरू झाला आहे. तसं काल मम्मीशी बोलणं झालं तेव्हा मम्मी मला सांगत होती की आमच्याकडे दोन दिवसापासून जरा पावसाला सुरुवात झाली आहे. वाटलं होतं तेव्हा की येईल पुण्यामध्ये हळूहळू, आणि फायनली आज जे आहे बऱ्याच दिवसानंतर अंगणं थोडे थोडे ओले झालेत. एवढा जोरात नाही आहे पण आहे बारीक बारीक, आणि कॅमेऱ्यात तर अजिबातच दिसत नाही तो, पण आहे सुरू आहे पाऊस. सो उद्या पण राहिला तर ट्रॅव्हल करायला थोडी मज्जा येते, असं बारीक बारीक पाव पाऊस चाललेला आहे आणि आपण मस्त जे आहे आपल्या कारने जातोय, छान वाटतं असं. उद्याही पडला पाहिजे रस्त्यात थोडा. Let's see, बघूया, मी तुमच्यासोबत करेलच तसं शेअर.
मशीन लावलं तेव्हा तर खूप छान ऊन होतं, पण नंतर मी तुम्हाला दाखवलं तसं पावसाला सुरुवात झाली होती. पण कपडे धुणं मस्ट होतं, कारण आल्यानंतर पण मी गावाहून सगळे कपडे तसेच आणणार, ते पण मी काही जास्त धुत नाही तिकडे, कारण इथे मशीन आहे म्हटल्यावर मग तिथे कशाला उगाच जे आहे ते आईला वॉश करायला लावायचं, असं माझी थोडी थिंकिंग असते. इथे आल्यावर लावायचं दोन चार वेळा एक्स्ट्राचं मशीन, आणि म्हणून आज मशीन लावलं. पण बघा ना आता पावसाला जी होती ती बारीक बारीक सुरुवात झाली होती. आता टेन्शन असं असतं की हे कपडे रात्रीत पण म्हणजे रात्रीपर्यंत सुकवत नाही आणि मग आपण दुसऱ्या दिवशी घरी असलो की आपण निवांत सकाळी उठून काढून घेतो किंवा मग घरात पसरवतो. पण सकाळी लवकर लवकर निघायचं आहे म्हटल्यावर याची पण गडबड जी आहे ती होईलच. पण म्हटलं चला टाकूयात, जेवढे सुकतील तुक तेवढे. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे दुसरं ऑप्शनही नाही आहे काही. आणि शेवटची भाजी होती फ्रीजमध्ये पडलेली, काल बऱ्यापैकी मी फ्रीज क्लीन केलं होतं, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. त्यामध्ये आता फक्त ही पालक आहे जी थोडी खराब झाली, पण म्हटलं पराठा वगैरे बनवूया. पियाला सकाळी टिफिनसाठी पण मी पराठाच बनवून दिला होता पालकचा. तर आता पालकचा मस्त असा पराठा बनवते आणि असंच जे आहे ते थोडं लाईट लाईट जेवण होईल आजचं. मला गावी उद्या जायचं आहे आणि तिकडून मी आठ दिवसानंतर येणार आहे. पण तरीही अशा काही गोष्टी आहेत ज्या मला माझ्या मम्मीकडून आणायच्या आहे ना, त्या माझ्या तिला सांगून झालं आहे की मला हे हे पीठ किंवा असा काही सामान आहे जो मला पाहिजे तर तू आधीच प्रिपेअर करून ठेव. म्हणजे असं होतं आपलं की आपल्याला असं वाटतं की काही गोष्टी आपण तिकडनंच आणल्या पाहिजे, किंवा त्यांचंही असतं की कशाला तिकडे जाऊन तुला विकत घ्यायचं आहे, तू इथून घेऊन जा. मग ते विकत घेत असो किंवा मग त्यांच्या घरी ते पिकवलेलं धान्य असो, पण आपल्याला जे असतं ते तिकडूनच घ्यायला आवडतं. चला असो, इथे मी स्वयंपाकाला छान सुरुवात केली आणि मलाही माहिती जे आ म्हणजे माहेरून काही सामान आणण्याची जी गोष्ट असते ना ती काहीतरी वेगळीच असते. आणि आपल्या तरी महाराष्ट्रात बायका अशाच करतात, म्हणजे ती आई असो किंवा मग आपण स्वतः असो, आपल्याला जाऊन घेऊन यायचं आहे, सगळ्यांची सिच्युएशन सेम असते. त्यांना दिल्याशिवाय राहिलं राहिलं जात नाही आणि काही गोष्टी आपल्याला तिकडून आणल्याशिवाय अजिबात राहिलं जात नाही. तर चला मी इथे मस्त असे पराठे जे आहे ते पटपट बनवून घेते, त्यानंतर जेवण वगैरे करेल आणि मग बरीच कामं आहेत दिवसभरामधली करायची. आणि हो, पालक जरा कमी होता आणि कोथिंबीर पण होती माझी जी मला संपवून घ्यायची होती, कारण रात्री तर खिचडीच होईल त्यामुळे त्यामध्ये जराच यूज होणार होती. म्हणून मी जी पण एक्स्ट्राची कोथिंबीर होती ना ती सगळी बारीक कापून पराठ्यांमध्ये घातली. म्हणजे आजचा जो पराठा आहे तो पालक आणि कोथिंबीरचा पराठा जो होता ना तसा बनलेला होता, पण खूपच छान बनला होता. इथे ना मी बॅग पॅक करता करता तुमच्यासोबत खूप गप्पा मारल्या होत्या, पण मी लांब बसली होती म्हणून आवाज माझा काही एडिटिंग करताना मला महत्त्वाचं समजलं की माझा आवाज काही व्यवस्थित पोहोचत नाही तुमच्यापर्यंत. म्हटलं चला जी बडबड केली ना ती शॉर्टमध्ये तुम्हाला व्हॉइस ओव्हरमधून सांगते. तर मी असं माझं दुखणं तुम्हाला सांगत होती की काय होतं ना की बऱ्याच वेळा आपल्याला जेव्हा गावाला जायचं असतं ना तेव्हा रिअलाईज होतं की आपल्याकडे एखादी चांगली बॅग पाहिजे. पण जेव्हा आपण गावावरून फिरून येतो आणि बॅग घ्यायची वेळ येते ना तेव्हा प्राईस बघून आपण काही घेत नाही. आणि माझंही तसंच झालं, प्रत्येक वेळा विचार करते की आपल्याकडे चांगली बॅग पाहिजे, पण जेव्हा जायची वेळ येते तेव्हा आपल्याकडे एवढा वेळ नसतो की आपण ऑर्डर करू आणि ती तेव्हा लगेच रिसीव्ह होईल. आणि सेकंड ऑप्शनमध्ये फिरून आल्यानंतर मग असं वाटतं की जाऊ दे, कुठला तरी सेल येईल तेव्हा घेऊ, पण तेव्हाही घेणं होत नाही. आता असं होतं आहे आमचं की प्रत्येकाच्या छोट्या छोट्या दोन ते तीन बॅग ज्या आहेत त्या अशा तयार होणार आहेत आमच्या.
सो अशी एक मोठी छान बॅग नाही आहे, एक आहे अशी ट्रॉली बॅग आमच्याकडे, पण ती खूप जास्त मोठी होईल. आमच्या तिघांचे कपडे बसून त्यामध्ये जागा जी आहे ती उरणार आहे. म्हणून मग आता अशा छोट्या छोट्या बॅग ज्या आहेत त्या आम्ही करतो. आणि तेच दुखणं जे होतं मी तुम्हाला सांगत होती. सोबत ना मला कोलॅबरेशनमध्ये एक दोन साडीज वगैरे मिळाल्या होत्या. म्हटलं त्यातली जी आहे एखादी घेऊन जाते, जी मी राखीसाठी वेअर करता येईल मला, आणि एक जी आहे ती मी मम्मीला देऊन टाकेल. आणि अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवत होती इथे की ही साडी मला जी होती ती मिळालेली होती आणि ही जी आहे मी रा-, राखीला वगैरे जी आहे ती घालून घेईल. सो मी बॅग वगैरे पॅक केली आणि त्यानंतर थोडा मेकअपचा सामान होता, अ, तोही मी इथे काढून घेत होती, कारण पिया आल्यानंतर भरपूर गडबड होते मग, त्यामुळे छोट्या छोट्या ज्या काही दोन चार वस्तू पाहिजे होत्या त्या सगळ्या मी इथे पटपट सगळ्या कलेक्ट करून ठेवल्या. आणि एक पाऊच आहे माझ्याकडे, अ, काही मी महिन्यापूर्वीच घेतलं होतं, छोटे मोठे आहेत माझ्याकडे वेगवेगळे, पण हे पाऊच मला स्पेशली खूप जास्त आवडतं, कारण हे ना याच्यामध्ये बराच सामान बसून जातो छान. त्याच्यामध्ये वेगवेगळे असे कप्पे पण आहेत ज्यामध्ये आपण छोटा मोठा सामान जो आहे ठेवू शकतो. मी ऑनलाईनच मागवलं होतं, तुम्हाला हवं असेल तर मी प्रोडक्ट टॅग करून देते, तुम्ही चेकआउट करून घेऊ शकतात. क्वालिटी पण खूप छान आहे आणि कलर पण त्याचा खूप छान आहे, पिंक असा. आणि बराच सामान त्यामध्ये असं चौकोनी डब्यासारखं असल्यामुळे ना भरपूर सामान त्यामध्ये बसतो आणि जेव्हापासून घेतलं आहे ना मग मी त्यालाच यूज करते कंटिन्यू. माझ्याकडून तुम्हाला किती काय शिकायला मिळतं मला खरंच याचा जास्त एवढा अंदाजा नाही, पण तुमच्याकडून मला खूप गोष्टी शिकायला मिळतात. जेव्हा मी हे व्हॅक्सचं मशीन घेतलं होतं ना, व्हॅक्स हीटर, तेव्हा मला खूप कमेंट आल्या होत्या की त्यामध्ये जास्तीचं व्हॅक्स जे आहे ना ते जे, अ, लिक्विड असतं म्हणजे ते ओतून नाही ठेवायचं, त्यामध्ये मॉइश्चर जमा होतं आणि मग नंतर जे आहे त्याच्याने छान व्हॅक्स जे आहे ते होत नाही. आणि खरंच तसंच झालं, त्यामध्ये मी एवढंही जास्त ओतलं नव्हतं पण बऱ्यापैकी टाकलं होतं. लास्ट टाईम जेव्हा लगेच टाकलं होतं ना खूप छान व्हॅक्स झालं माझं, पण मी आता ते थोडं मॉइश्चर त्यामध्ये होतं, कारण त्यावरचं जो झाकण आहे ना ते खूप असं घट्ट नाही आहे, त्यामुळे मग ते थोडं आर्द्रता त्यामध्ये होते आणि थोडं पाणी सुटतं त्याला, तर खूप असं लिक्विडी झालं होतं. मी ट्राय करत होती करण्याचं वॅक्स, पण ते काही व्यवस्थित बसतच नव्हतं, पाण्यासारखं ड्रॉप होऊन जात होतं खाली. मी खूप ट्राय केलं शेवटपर्यंत. आणि असंही माझ्याकडे हेअर रिमूव्हल स्प्रे देखील आहे जो मला कोलॅबरेशनमध्येच मिळालेला आहे. आणि बऱ्याच वेळा मला विचारलं जातं त्याबद्दलही. तर जेव्हा मला आता बघा आता जसा हा एक्सपिरियन्स आला आहे, आता माझ्यामध्ये पेशन्स नव्हते की मी तो डब्बा नवीन काढू, यातलं सगळं हे वॉश करून त्यामध्ये ते टाकू आणि मग वॅक्स करू, आणि वेळ पण नव्हता एवढा. सो मी याच्याने जेवढं होईल तेवढं ट्राय केलं, पण माझ्याने काही ते होतच नव्हतं आणि पेशन्स पण नव्हते. शेवटी, अ, करून तर जायचं होतं वॅक्स, म्हणून मी फटक्यात तो स्प्रे हाताला मारला आणि पाच चार ते पाच मिनटं फक्त वाट बघितली आणि फटक्यात वॉश करून घेतलं. त्याच्याने जेवढे पण वरचे केस असतात ना निघून जातात, स्किन काही ड्राय वगैरे पण होत नाही. पण शेवटी त्यामध्ये केमिकल असतं, त्यामुळे रेग्युलर बेसिसवर यूज करणं अ, म्हणजे चांगलं नाहीच आहे ते. अ, त्यामुळे कधीतरी जसं मला आता, अ, गरज होती म्हणून मी करून घेतलं त्याच्याने स्प्रे, आणि मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलं होतं तुमच्यासोबत ते सगळं. अ, सो असं असतं की गरज असेल तरच केमिकलचा यूज करा. आणि काय होतं, आपण व्हॅक्स जर करून घेतलं ना तर आतून केस खेचले जातात, म्हणजे पुढचे चार पाच दिवस तरी त्यांची ग्रोथ होत नाही. पण कुठलाही स्प्रे किंवा ट्रिमर वगैरे यूज केला आपण तर ते वरच्यावर केस निघतात, मग त्यांची ग्रोथ पण तेवढी लवकर होऊन जाते, अशातली ती गोष्ट असते. चला असो, मी शेवटी त्या स्प्रेनेच, अ, जे होतं ना ते वॅक्स करून घेतलं होतं आणि त्यानंतर लगेच आता पटापट थ्रेड, थ्रेडिंगसुद्धा करून घेतली.
आधी तर ना तुम्ही किचनवरचा माझा हा पसारा बघा आणि हा पसारा फक्त माझ्या शानपणामुळे झालेला आहे. कसं काय मी तुम्हाला सांगते, सकाळपासून तर सगळ्यात महत्त्वाचं मला बिलकुलच टाईम नव्हता की मी हे किचन आवरून घेऊ, पण हे झालं कसं काय ते सांगते आता. की तर हा जो शानपणा आहे ना तो याच्यामुळे झाला आहे की पियाच्या पप्पांना मी सकाळी सकाळी सांगून ठेवलं की आज काय मी डिशवॉशर लावणार नाही, मी सगळे भांडे जे आहे ते मस्त हातानेच वॉश करेल. आणि म्हणून मी जमा करत गेली चहाचे भांडे, सकाळचे पी ब्रेकफास्टचे वगैरे होते ते जमा केले आणि म्हटलं जेवणाचे जे आहे ते सोबतच सगळे वॉश करून घेऊया. पण एक एक काम करता करता मला थोडासा पण वेळ मिळत नव्हता की मी भांडे घासू. आणि आता माझी एवढी जीवावर आली आहे, म्हणजे मी थ्रेडिंग करता करता चहा ठेवून दिली होती, डोकं तापलं होतं म्हणून. आणि मी दिवसभर अशी फिरते जशी एखादी भिंगरी असते ना की पायाला अजिबातच शांतता नाही आहे, मी एवढी फिरते. मला कधी कधी रिअलाईज होतं असं की मी जरा जास्तच जे आहे ते थोडंफार कधी कधी कामाचं टेन्शन घेत असते किंवा ओव्हरलोड जे आहे ना ते काम करते मी, पण माझ्याने शांत पण बसलं जात नाही. महत्त्वाचं हे आहे की मी किती विचार केला की मला हे नाही करायचं, जाऊ दे, की सोडून देऊया, राहू देऊया असं, पण तरीही तो ते काम न करताना मी शांत नाही बसू शकत. महत्त्वाचं असं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ॲट the moment की जाऊ दे, मी असं शांतता बसणार नाही, त्यापेक्षा आपण कामच करून घेऊया. तर ते आता मी मशीन लावणार नव्हते असा विचार केला आहे, पण आता चहा पिऊन झाली आणि तरीही काही अशी पाहिजे तशी एनर्जी मला मिळालेली नाही आहे, म्हणून मी असा विचार करते की जाऊ दे, रात्री <laughs> मशीनच लावून घेऊया आणि आता जेवढा पसारा आहे तो थोडा आवरून घेऊया. पण अशी बिलकुल इच्छा नाही आहे की मी काम करावं असं. मला माहिती आहे मी तुम्हाला कामा म्हणजे व्हिडिओमधून मोटिवेशन देते की तू काम क काम जे आहे ते केलं पाहिजे, पण आज मला मोटिवेशनची खरंच खूप जास्त गरज आहे, पण मला मिळत नाही ते कुठूनच. आणि शेवटी मी मशीन लावण्याचा जे आहे तो विचार केला, जाऊ दे म्हटलं लावून देऊया. आता ते थोडं थोडं करून आवरते. अजून आता पिया आली ना की बापरे, मग ती तिच्या जवळ बसवून ठेवेल, मम्मा इथे बस, आणि मग माझी बॅग पॅक करायची, मग मला हे आण. मॅडम आहेत त्या, पूर्णपणे मॅडम आहेत, सगळं काम ती माझ्याकडून गोल गोल बोलून करून घेते, नाही ऐकलं तर आरडून ओरडून सगळं काम करून घेते. त्यामुळे तिच्यासोबत जो आहे तो माझा बराच वेळ चालला जाईल. हां, सो चला मशीनमध्ये भांडे तरी ठेवून देते मी ॲटलिस्ट.
याच्यामध्ये माझं ब्युटी आणि
ब्युटी ब्युटी प्रोडक्ट्स काय तुझ्याकडे? ब्युटी प्रोडक्ट्स
माझ्याकडे सनस्क्रीन आहे, फेस वॉश आहे, लिपस्टिक, कॉम्पॅक्ट नाही लागेल ना.
ना गा बस नाटकं करते. तुझी तुझी सेपरेट बॅग कशासाठी घ्यायची का तुला?
कारण की अं, म्हणजे आता जर अं, म्हणजे मला तुझी गरज नाही लागणार. थांब.
जशी जशी मुलं मोठी होत जातात ना, म्हणजे मुलांच्या बाबतीमध्ये माहीत नाही, पण मुलींचं तरी हे नखरे जे असतात ना ते वयानुसार थोडे थोडे वाढत जातात. म्हणजे आधी मला काही टेन्शन नसायचं, पियाला विचारायची गरज नसायची की काय घेऊ काय नको घेऊ, सगळं माझ्या मर्जीप्रमाणे मी घेऊन जायची. पण आता तिचं असं असतं की हां ओके राखी आहे, मग इथे मी राखी बांधेल, बाबांना राखी बांधेल, आणि मग तिकडे माझ्या काकां त्यांच्या घरी जात असते तिकडे जाईल, मग कुठला ड्रेस घालेल, हे सगळं तिचं चाललेलं होतं. आणि बरेच छान छान जे असे दोन चार ड्रेस होते ना तर ते सगळे मी काढून आणले होते आणि तिच्या आवडीप्रमाणे तिला कम्फर्टेबल राहील असा ठेवला होता. ह्या तिघही ड्रेस मी आता तुम्हाला जे दाखवते ना, मी तिघही ऑनलाईन मागवलेले आहेत.
मी मिळालं तर तुम्हाला टॅग करते आणि जर असं मिशोवरून हा जसा घेतला आहे तर मी तो तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक पण देते. खूप छान क्वालिटी निघालेली होती. फक्त असे छान छान ड्रेसचा प्रॉब्लेम एक होतं की मुलांची हाईट जी असते ना ती वाढून जाते, ड्रेस मात्र छोटे पडायला लागतात, पण क्वालिटी खरंच खूप छान होती. तर अशी आमची पॅकिंग आता ऑलमोस्ट जी आहे ती पूर्ण झालेली आहे. एवढ्या घाईमध्ये घरात भाजीपाला नाही, उद्याच्या दिवशी आपल्याला लवकर उठून जायचं आहे, अशा सिच्युएशनमध्ये खिचडीशिवाय दुसरा चांगला पर्याय असूच शकत नाही. आणि तो गेल्या आठ दिवसापूर्वीच ठरलं होतं की ज्या दिवशी आपल्याला निघायचं त्याच्या आदल्या दिवशी रात्री जी आहे ती खिचडीच बनवायची. सो त्याच प्र प्लॅनिंगनुसार जे आहे ते मी ती खिचडी बनवायला घेतली आहे. आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं ना की भांडे मी मशीनला लावेल असं, तर ते मी काही लावले नाही. त्याचं कारण असं होतं, मी खिचडी बनवण्याआधीच त्यांना वॉश करून घेतलं सगळ्यांना आणि मग खिचडी करायला जी आहे ती सुरुवात केली. तर त्याचं कारण असं होतं, जसं मी तुम्हाला तेव्हा पण सांगितलं की मी पियाच्या पप्पांना जे होतं ते सांगितलं होतं की मी आज काही मशीन वगैरे लावणार नाही, हाताने जे आहे ते भांडे घासेल. आणि जर मी रात्री जेव्हा मशीनला भांडे लावले असते ना तेव्हा ते ज्या पद्धतीने त्यांनी स्माईल दिली असती ना, म्हणजे तो असा एक अपमान फील होतो ना आपल्याला, तशी ती स्माईल राहिली असती. बोलले काहीच नसते ते, पण ती स्माईल बघून जो मला असा अपमान फील झाला असताना मला तो अजिबात करून घ्यायचा नव्हता. म्हणून मी मुकाट्याने जे होते ना फक्त ती स्माईल न बघण्यासाठी ते तेवढे सगळे भांडे घासून घेतले, जे जिथे माझी अजिबात इच्छा नव्हती पण तरीही मी केलं, म्हटलं जाऊ दे. कारण काय होतं मग असं कोणी समोरच्याने असं वे विचित्र पद्धतीने स्माईल दिली ना की आपल्याला खूप असं वेगळं वाटतं आणि मग आपल्या तोंडून काहीतरी वेडवाकडं निघून जातं. त्यापेक्षा म्हटलं जाऊ दे, घरात हसतं खेळतं वातावरण पाहिजे म्हणून मी घासून टाकले, स्वतःचा अपमान न करून घेता. आणि आता इथे थोडी कढी बनवायची आणि खिचडी असा आजचा मस्त स्वयंपाक बनवते. आणि आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये ट्रॅव्हलिंगसोबत. आता माझा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगाल. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.